कार्यकारी अभियंता, पुणे उत्तर विभाग, बारभाई सर, हे बघा. तर हा जो नाणेघाटचा हा रोड आहे, तुम्ही मगाशी मला आपलं बोलणं झालं, तुम्ही म्हणता का ती खराब खडी काढतोय आम्ही, तर ते काढत नाही आहे सर. मगाशी मी तुम्हाला एक व्हिडिओ म्हणजे पाठवतोय का आला असेल कदाचित. तर हा जो आहे ना, या ठिकाणी सगळी ही गारपट दगडचं हे केलेले लेईंग केलेलं आहे. 1 2 3 असं बेस किंवा G1 तुमचे G2 G3 असं काहीच केलेलं नाही आहे. थेट इथं गारपट दगडी टाकल्यात आणि त्यावर आता घाईघाईनं हे कालपर्यंत हे सगळं ओपन होतं, सगळ्या त्या दगड वगैरे सगळ्या दिसत होत्या गारपट असलेल्या, तर ते दिसू नये त्यामुळं त्यांनी आता घाईघाईने मुरुम टाकलाय आणि ते सगळं त्या जे आहे ते दाबून टाकलेलं आहे. अशा पद्धतीचं बोगस काम चालू आहे. यांनी काही असं प्रोसेस केली नाही, G base G1 G2 G3 थेट आणल्यात सगळ्या त्या गारपट दगडी आणि ओतल्यात. आता वरून फक्त मुरुमाचा लेअर त्या दाबून घेतलेला आहे. तर हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी खास या ठिकाणी इतक्या लांब आलो आहे आणि हा तुम्हाला हा व्हिडिओ पाठवतो आहे. कालपर्यंत हे बघा, एक मिनटं थांबवा जरा सर, तर तुम्हाला पुराव्यासाठी दाखवतो. हे बघा, या ठिकाणी आता हे ताजं ताजं सगळं आहे. जे तुम्ही जे म्हणत होता ना की काम बंद आहे किंवा जे काम आम्ही उलटं खडी खराब काढून घेतोय, हे तसं काहीच नाही. आणि इथं खाली जर तुम्ही जर बारकाईने पाहिलं तर हे काय आहे तुम्हाला लक्षात येईल सर. हे बघा, आम्ही काही खोटं बोलत नाही, हे सगळे असेच दगड वगैरे यांनी यूज केलेले आहेत सर. हे बघा, ही यांची क्वालिटी आहे सर. तर माझी अशी रिक्वेस्ट आहे का आपण जरा तातडीने या ठिकाणी या. आणि हे सगळे हेच दगड आहेत सर, आम्ही कोणतंही खोटं बोलत नाही, दिशाभूल करत नाही. हे सगळं पुढं यांनी अशाच दगडाचा यूज केलेला आहे आणि आता ते लोकांना कळू नये म्हणून हे असं लेअर केलेलं आहे. तर मी तुम्हाला या डोळ्यादेखत मी तुम्हाला उचकून दाखवतो. हे त्या आवटीचं काम आहे. हे बघा, आता मी तुम्हाला हे सगळे दगडे काढतो. हे काय दिसते सर? हे दगड चालतात का? हे बघा सर, हे गारपट दगड आहेत. मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये एवढे स्पष्ट दिसत नाही सर. हे खूप म्हणजे भंगार काम चाललेलं आहे सगळं. आता हे दगड सगळं आता निघत नाही. आता का त्यांनी काय केलं आहे, कसे पण दगडी टाकल्यात आणि याच्यात काही दगडी ठीक आहे, चांगले पण आता हा दगड चांगला आहे, पण हे बघा ना सर, हे असं हे प्रोसेस हे यांनी केलेलं आहे आणि दाबून टाकल्यामुळं आता हे सगळं मला खोरं आणावं लागेल, त्यानंतरच हे ओपन होईल. आणि वर तरी त्यांनी मिक्स दगड टाकलेला आहे, पण खालच्या जर लेअर केलं ना तर तो खूपच गारपट आहे. तर हे पाणी मारत नाही काय नाही, आता हे निघत नाही आहे. खोरणी वगैरे केलं तर हे तर मग तुम्हाला दाखवतोय का कशा पद्धतीचं हे तर या ठिकाणी बोगस काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे सर. तर हे बघा, हे सगळे गारपट आहे. ते बघा, हे गारपट आहे दगड, गारपट दगड आहे. आणि असंच काम या ठिकाणी यांनी केलेलं आहे. हे बघा, ही क्वालिटी आहे यांची सर. तर हे हे बघा, आता ही दगडाची साईज आहे ही सर. हे बघा सर, हे आता काढता काढताच फुटतायत हे किती. आणि हे दगडाची तुम्ही टेस्टिंग करायचं, अहो ते आता काय बोलायचं आता. हे अशा पद्धतीचे दगड आहे. हे कोणी पण आता एखादा अडाणी माणूस किंवा लहान मुलगा बी सांगल की हे दगडाची काय लायकी आहे आणि आता टेस्टिंग करायची आहे. यांना माहिती आहे की आपण हे वापरून सुद्धा याचा रिपोर्ट आपल्या मनाप्रमाणेच येणार आहे, म्हणून यांनी हे सगळं वाटोळं करायचं ठरवलं आहे. म्हणजे तुमचे जे लॅबचे जे रिपोर्ट आहेत ते देखील सगळे मॅनेज होतात, हे याला आम्ही पुष्टी मिळते, कारण की तुम्ही त्या तुमचे जाधव पण तेच करतायत आणि तुम्ही पण करतात. हे असं सगळं हे केलेलं आहे. हा जो मुरुम जो आहे तो सगळा माती मिश्रित मुरुम आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो, ही माती मिश्रित मुरुम आहे सर. म्हणजे ही यांची लायकी आहे सर. आणि हे असंच काम 3.5 किलोमीटरच्या याच्यात केलेलं आहे. कोणतंही त्याच्यामध्ये तुमचे जे 3 लेयर्स असतात ते केलेलं नाही आहे या ठिकाणी. डायरेक्ट आणलं आहे ते, खडी ओतली, भरून घेतली, सगळं संपलं, त्याच्यावर मुरुम टाकला, झालं. आणि हे उद्या बिल काढतील सर. हे बघा आता हे जे मी काय, हे बघा जागोजागी काही ठिकाणी त्यांच्याकडून चुकून राहून गेले झाकायचं, पण हे जे पाप हे तुम्हाला दिसणार सर. आणि हे तरी चांगले क्वालिटीचे दगड आहे साहेब, हाताने फुटतील असे दगड आहेत खाली, याच्या खाली. म्हणजे अशा पद्धतीचं काम आपल्या विभागामध्ये, JUNNAR विभागामध्ये सार्वजनिक बांधकामच्या सुरू आहे सर. हे बघा, खोटं बोलत नाही सर आम्ही. हे बघा, याच्यावर रोलर गेलाय आणि हे दगड फुटलाय. बघा ना सर, काय बोलायचं आता सर. जाधव सर, हे बघा, हे आहे यांची कामं सर. हे आहे, ही दगडी रोलर गेला तरी फुटतात. काय यांना किती याचं आयुष्य राहील हे सांगा ना. हे मुरबाड आहे पूर्ण. खूपच मला म्हणजे हे होतोय. आता इथं काय पीस ठेवलंय त्यांनी, तुम्हाला सांगतो यांनी केलंय काय. इथं खोदलंच नाही, जसं आहे तसं फक्त हे केलंय, मुरुम वरून टाकलंय, त्याला पाणी मारलं नाही. ते आता जाऊ दे, आता प्रोसेस नाही काहीच नाही. म्हणजे इथं खोदलंय का ते तरी त्याचे याच्यात पुरावे दिसाय पाहिजे ना सर. डायरेक्ट आणलंय, साईड पट्टीला ओतलंय. ही यांची क्वालिटी सर. हे यांचे दगड आहे सर. बारबाई सर, हे बघा, हे बघा सर, बारबाई सर, हे मुरुमाचे गोटाडे सर, हे बघा. आणि तुमचे जाधव खुशाल त्या ठेकेदाराची साईड घेत आहेत आणि काय रिपोर्टिंग करतायत. यांच्यावर पहिली कारवाई करा, यांच्यावर गुन्हा दाखल करा साहेब. करोडो रुपये वारंवार नाही आहेत.
चालता येत नव्हता असा रस्ता होता. आता कुठंतरी रस्ता आलाय, तर निदान तुम्ही कामं तरी नीट करा सर, एवढीच माझी विनंती आहे. बघा ना, हे मुरमाड दगडी आहे सगळे. हे बघा, हे बघा, हे मुरबाड आहेत. आता हे नखाने सुद्धा निघल कदाचित. हे बघा सर, हे मुरबाड दगडी आहे सगळं पूर्ण. तर त्यांनी ते दाबल्यामुळं, वरून मुरुम टाकल्यामुळं काही ते निघणार नाही, पण मी प्रयत्न करतो थोडा. म्हणजे किती. हां सर, ही यांची लायकी सर. काय करायचं सर? हे बघा आता या अशा पद्धतीचं घोडीला टोणगा काय लावायचं की काय का घोडा लावायचा, आता काय तुम्हीच ठरवा सर. हे बघा सर, हे बघा, हे सगळं असं केलेलं आहे. कुठं तुम्हाला दिसती खडी सांगा, दाखवा. सगळे बोगस काम आहे या ठिकाणी सर. माझी रिक्वेस्ट आहे, याच्यावर लवकर दखल घ्या. पहिले या त्या जाधव आणि ते जे उतळे आणि जे आहेत हे इंजिनियर आगळे यांच्यावर गुन्हा दाखल करा सर. या ठेकेदाराकडून परत पहिलं दुसरं याचं टेंडर रद्द करा, एक रुपया बिल देऊ नका, याच्यावर बी गुन्हा दाखल करा आणि दुसऱ्या चांगल्या ठेकेदाराला काम द्या. करोडो रुपयाची काम आहे सर. धन्यवाद सर, तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.